कार्यक्रमासाठी उपस्थित आपले कर्तव्य आहे त्यांचा सन्मान करणे, म्हणून मी ह्या साहेब यांचा स्वागत करत सुद्धा पंच्याऐंशी वर्ष प्लस असताना सुद्धा सोन्याजी पाटील साहेब यांचं स्वागत होते. सर्वांना विनंती आहे साहेब यांचं स्वागत श्री पष्टेजी सर करत आहेत. या एका पदावर, उच्च पदावर नेमलं आज ते इथे उपस्थित आहेत. मोशिमजी पटेल साहेब हे त्यांचं स्वागत करत आहेत. माननीय राजेंद्रजी पोंगे व्यवस्थित झोपून दिलं पाहिजे. एखाद्या रात्री जर खूप अडचण आहे, सायनला जायचं आहे, ठाण्याला जायचं आहे आणि ॲम्ब्युलन्स नाही, तर अशा वेळेला पहिल्यांदा आठवण येते. असं व्यक्तिमत्व आज इथे कुडूस यांना विनंती करतो की त्यांनी शाल आणि पुष्पगुच्छ द्यायचं आहे. माननीय डॉक्टर गिरीशजी चौधरी पाटील यांचं स्वागत होते. एक नवीन कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये होती आणि त्या कल्पनेतून एक अशी संस्था उभी झाली आणि या संस्थेच्या माध्यमातून आज चांगलं काम त्यांच्याकडून सामाजिकदृष्ट्या असलेलं चांगलं काम, चांगली सेवा त्यांच्या हातून.
आम्हाला सर्व प्रकारे सहकार्य करतात, ते आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्याच्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच विजय जाधव, मंगेश पाटील, आमचे ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर ठाकरे साहेब, तिकडे गिरीश डॉक्टर सगळे कार्यक्रमाला हजर आहेत, त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो. आणि माझं थोडंसं प्रस्तावना आहे ते वाचून दाखवतो. हां, सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली माझ्या मनात आले ते समाज दुर्वादस घटक कोणता असेल तर तो ज्येष्ठ नागरिक, म्हणून या घटकासाठी मी काही ज्येष्ठ नागरिकांची मदत घेतली व कुडूसगावचे माजी सरपंच स्वर्गीय पांडुरंग चौधरी <laughs> हां पांडुरंग चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली एक मिटिंग घेतली व ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी संस्थेची स्थापना केली. स्व संस्था शासनाकडे नोंदणीकृत असावी म्हणून धर्मदाय आयुक्त ठाणे यांच्याकडे रितसर अर्ज केला. सुदैवाने तिथे कार्यालयात स्वर्गीय अण्णा अण्णा पद्मश्री जाधव या तत्कालीन सरपंच श्री दिलीप चौधरी, श्री धनंजय फडके, मुक्ताबाद मेमन यावेळी ज्येष्ठ राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हे मुद्दे आश्रमात भेटी दिल्या आणि आपल्या भागात असलेल्या कंपनी असावी म्हणून सर्व ज्येष्ठ नागरिकांना.
यांनी आपला व्यवसाय गोरगरिबांसाठी त्यांचं असलेलं योगदान लक्षात ठेवता आज आपण सर्वांच्या वतीनं त्यांना आशीर्वाद देऊ, त्यांना ईश्वराकडे प्रार्थना करू का त्यांचं आयुष्य निरोगी राहील, आनंदी राहील. सन्मान माननीय सोन्याजी पाटील साहेब करत आहेत. धन्यवाद. आहेत माननीय वैभवी ठाकरे यांचं स्वागत होत आहे. श्री विजयजी जाधव साहेब. अतिशय गुणवान विद्यार्थी, शांत, रिस्पेक्टेड असं त्याचं व्यक्तिमत्व आहे आणि आज ह्या कोर्समध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
गावकरी आहेत त्यांनी सहकार्य केलं आणि त्या सहकार्याबद्दल मी आज त्यांचा ऋणी आहे. आणि मी अशा प्रकारचे जे ए, तुमचे जे समारंभ होतात त्याच्यात तुमचे सत्कार होतात, ते सत्कार म्हणजे आपल्याला जी समाजाप्रती आपलं काही देणं आहे त्याची जाणीव करून देणारे हे सत्कार समारंभ असतात. आजपर्यंत मी माझ्या कुटुंबाचा होतो, पण आजच्या नंतर जे समाजातील जे वंचित घटक आहेत त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळावा आणि ते न्याय मिळण्यासाठी जे काही माझ्याकडनं सहकार्य होईल, जे काही सल्ला वगैरेची गरज असेल त्यासाठी मी त्यांचा आजपासून माझ्या जे आयुष्य आहे त्याच्यात त्यांच्या याच्यात सहभागी राहील. धन्यवाद.
ज्याने आपलं अखंड आयुष्य वारकरी संप्रदायामध्ये वेधलं अशा तसेच.